नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तलाठी म्हणजेच ग्राम महसूल अधिकारी या पदाबाबतची एक नवीन अपडेट आपल्याकडे प्राप्त झाली आहे. या अपडेटनुसार नवीन पदभरती प्रक्रिया जाहिरात ही डिसेंबर 2025मध्ये येऊ शकते. तर या अपडेटमध्ये पाहू शकता, शासन निर्णय जो आहे 4041 जे अस्थायी पदे आहेत ग्राम महसूल म्हणजे यामध्ये महसूल विभाग जो आहे, महसूल विभागांतर्गत हा शासन निर्णय जाहीर करण्यात आला आहे. 4041 अस्थायी पदांना फेब्रुवारी 2026 पर्यंत मुदतवाढ जाहीर करण्यात आली आहे. तर विस्तारित शासन निर्णय काय आहे डिटेलमध्ये जाणून घेऊयात आणि पदभरती प्रक्रिया कधीपर्यंत राबवली जाऊ शकते याबाबत सुद्धा जी अपडेट प्राप्त झाले ती सुद्धा विस्तारित पद्धतीने जाणून घेऊयात. तर या पद्धतीने पाहू शकता इथे जो शासन निर्णय आहे राज्यातील ग्राम महसूल अधिकारी म्हणजेच पाहू शकता संवर्गातील अस्थायी पदांना मुदतवाढ देण्याबाबत 1 सप्टेंबर 2025 ते 28 फेब्रुवारी 2025 पर्यंत ही मुदतवाढ जी आहे ग्राम महसूल अधिकारी संवर्गातील अस्थायी पदांना मुदतवाढ जाहीर करण्यात आली आहे. शासन निर्णय महाराष्ट्र शासन महसूल आणि वन विभाग यांच्या अंतर्गत 17 सप्टेंबर 2025ची ही अपडेट आहे. प्रस्तावना पूर्ण डिटेलमध्ये आपण वाचून घेऊयात. पहिल्यांदा पाहू शकता 20 मार्च 2006 अनुसार क्षेत्रीय कार्यालयातील पदांचा आकृतीबंध निश्चित करण्यात आला आहे आणि त्यानुसार संपूर्ण राज्यासाठी ग्राम महसूल अधिकारी तलाठी म्हणजेच ग्राम महसूल अधिकारी म्हणजेच तलाठी संवर्गाची एकूण 1,26,000 पाहू शकता 12,637 सॉरी 12,637 मंजूर पदे होती. सदर मंजूर पदांपैकी 4041 पदे ही अस्थायी आहेत. सदर अस्थायी पदांना संदर्भ क्रमांक 3 येथील 29 मार्च 2025 रोजीच्या शासन निर्णयान्वये 28 फेब्रुवारी 2025 ते 31 ऑगस्ट 2025 पर्यंत ही मुदतवाढ जाहीर करण्यात आली होती. आता पुन्हा एकदा ही मुदत जी आहे संपुष्टात आली असून यानुसार 26 ऑगस्ट 2025 रोजीच्या शासन निर्णयान्वये सर्व प्रशासकीय विभागांना त्यांच्या आकृतीबंधात समाविष्ट असलेल्या अस्थायी पदांना तसेच यापूर्वी पाहू शकता आढावा मंजूर केल्यानंतर निर्माण करण्यात आलेल्या परंतु ज्यांचा समावेश आकृतीबंधात करण्यात आलेला नाहीये अशा अस्तित्वात असलेल्या सर्व अस्थायी पदांना दिनांक 1 सप्टेंबर 2025 ते 28 फेब्रुवारी 2025 पर्यंत मुदतवाढ देण्याचे अधिकार देण्यात येत आहेत असे नमूद केलेले आहे. आणि त्या अनुषंगाने विभागीय आयुक्त पुणे, छत्रपती संभाजीनगर, कोकण, नागपूर, नाशिक, अमरावती यांना ग्राम महसूल अधिकारी संवर्गाच्या अस्थायी पदांना मुदतवाढ देण्याची विनंती केली आहे. सदर अस्थायी पदांना मुदतवाढ देण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. आता यानुसार हा शासन निर्णय जाहीर करण्यात आला आहे. पाहू शकता यानुसार या कालावधीसाठी इथे पाहू शकता जिल्हानिहाय शासन निर्णयानुसार विभागनिहाय, जिल्हानिहाय, ग्राम महसूल अधिकारी या संवर्गाची एकूण 4041 पदे ही अस्थायी आहेत आणि सदर अस्थायी पदांपैकी कोणतेही पद 6 महिन्यापेक्षा अधिक कालावधीसाठी रिक्त नसल्याचे सर्व विभागीय आयुक्त कार्यालयांनी प्रमाणित केलेले आहे. सबब या पत्रानुसार पाहू शकता ग्राम महसूल अधिकारी संवर्गाच्या एकूण 4041 अस्थायी पदांना 1 सप्टेंबर ते 28 सप्टेंबर 2025 पर्यंत या निर्णयान्वये मुदतवाढ देण्यात येत आहे. तर या अंतर्गत पाहू शकता या निर्णयान्वये ग्राम महसूल अधिकारी संवर्गाची 3110 पदे, महत्त्वाचं, सगळ्यात महत्त्वाचं आपण पाहिलं होतं की आपण पदभरती प्रक्रिया नवीन राबवली जाऊ शकते, तर संवर्गाची 3110 पदे नव्याने निर्माण करण्यात आली आहेत. तथापि विभागीय आयुक्त नाशिक आणि पुणे यांच्याकडून प्राप्त अहवालानुसार नाशिक विभागातील 18 पदे अतिरिक्त झाल्याचे कळवले असून विभागातील 15 पदे ही सहाय्यक तलाठ्यांची असल्याने अतिरिक्त ठरत असल्याने शासनास कळवलेले आहे. यास्तव पाहू शकता सोबतच्या प्रपत्र ब मधील स्तंभ 5 मध्ये केलेल्या ग्राम महसूल अधिकारी संवर्गाच्या 3079 अस्थायी पदांना ही मुदतवाढ 28 फेब्रुवारी 2026 पर्यंत शासन निर्णयान्वये मुदतवाढ देण्यात येत आहे. आणि सदर अस्थायी पदांवर होणारा खर्च, आता हे खर्चाबाबतची माहिती आपल्याला चेक करणं आवश्यक नाही आहे. शेवटचं सगळ्यात महत्त्वाचं, विभागीय आयुक्त कोकण, नागपूर, अमरावती, नाशिक आणि पुणे आणि छत्रपती संभाजीनगर यांनी संदर्भ क्रमांक 4 वरील शासन निर्णयावरील तरतुदीप्रमाणे पाहू शकता सुधारित आकृतीबंधास उच्चस्तरीय सचिव समितीची मान्यता मिळवण्याकरता आवश्यक ती कारवाई करावी. महत्त्वाचा पॉईंट पाहू शकता, हा पॉईंट महत्त्वाचा आहे. यानुसार पाहू शकता नवीन पदभरती प्रक्रिया सरळ सेवा तलाठी ग्राम महसूल अधिकारी या पदासाठीची राबवण्यासाठीची जी पदभरती प्रक्रिया आहे ही राबवण्यासाठी नवीन सुधारित आकृतीबंध उच्चस्तरीय सचिव समितीची मान्यता मिळवण्यासाठी जी कार्यवाही आहे आकृतीबंध तयार करण्याची ही कार्यवाही करावी, अशा पद्धतीची ही अपडेट त्यांनी सांगितली आहे. तर यानुसार पाहू शकता हा महत्त्वाचा शासन निर्णय 4041 पदांना जी मुदतवाढ आहे ही जाहीर झालेली आहे अस्थायी पदांसाठी. तर या पद्धतीने जिल्हानिहाय जी अस्थायी पदे आहेत यांची माहिती, मंजूर पदे पुणे जिल्ह्यासाठी 588, पुणे विभागासाठीची 393 स्थायी पदे आणि अस्थायी 195 प्रत्येक विभागानुसार चेक केली जाऊ शकतात. सातारा आहे 556, 300 यामध्ये पुणे विभागासाठीची स्थायी आहेत आणि 256 म्हणजे अस्थायी. त्याच्यानंतर सांगलीसाठी पाहू शकता 227 आणि 139 या पद्धतीने प्रत्येक विभागानिहाय हे जारी करण्यात आली आहे. पुणे आहे, नाशिक आहे, कोकण आहे, त्याच्यानंतर अमरावती, त्याच्यानंतर ना पाहू शकता छत्रपती संभाजीनगर, नागपूर विभाग आहे. तर प्रत्येक विभागान्वये एकूण 12,616 टोटल पदे, यामध्ये स्थायी पदे 8,575 आणि 4,041 ही अस्थायी पदे आहेत.
या पद्धतीने ही आकडेवारी आपल्याकडे उपलब्ध झाली आहे. हे सहपत्र सुद्धा यामध्ये जाहीर करण्यात आलं आहे. आता महत्त्वाचं म्हणजे पाहू शकता, ही जी पदभरती प्रक्रिया आहे, नवीन पदभरती प्रक्रिया राबवण्यासाठी प्रत्येक विभागाअंतर्गत प्रत्येक विभागाचा जो आकृतीबंध आहे हा आकृतीबंध जाहीर केला जाईल. विभागान्वये हा आकृतीबंध शासनाकडे मंजुरीसाठी पाठवला जाईल आणि मंजुरी प्राप्त झाल्यानंतर आपल्याला सुद्धा जी सरळ सेवा पदभरती प्रक्रिया आहे यामध्ये तलाठी संवर्गाची ग्राम महसूल अधिकारी पदासाठीची ही डिसेंबरमध्ये जाहिरात येऊ शकते. म्हणजे ह्या महिन्यामध्ये 1 ते 2 महिन्यामध्ये, 1 ते 1.5 महिन्यामध्ये आचारसंहितेच्या पूर्वी आकृतीबंध हा मंजूर होऊ शकतो आणि त्यानंतर पदभरती प्रक्रिया जाहिरात येऊ शकते. या संदर्भात ज्या काही महत्त्वाच्या अपडेट आपल्याकडे प्राप्त होतील त्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.